नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
त्यांचं स्वागत करायचंय. अमरजी.
माझ्या सासवडमध्ये पुरंदर तालुका, हवेली तालुक्यातल्या सर्व नाभिक समाजाच्या माझ्या सहकारी बांधवांकरता साहित्य वाटप पुरंदरचे माजी आमदार, माजी मंत्री सन्माननीय विजय बापू शिवतारे यांच्या माध्यमातून ठेवलेलं आहे. आणि त्या कार्यक्रमाला माझ्या आधी ज्यांनी मार्गदर्शन केलं ते माझे सहकारी मित्र, एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांना आपण ओळखतो ते आमचे दुर्गाडे सर, दिलीप बाबा, माझ्यामध्ये दगडेताई, माजी सभापती मस्ते, सौ लांडेताई, त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावर सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व माझे पत्रकार मित्र आणि माझ्या सर्व बांधवांना, बारा वाजता मला माणिक निंबाळकरांचा फोन आला की असा असा कार्यक्रम आहे. बापूंनी मला फोन केला. मगाशी मी आलो होतो पण फोनच आला नव्हता बापू. आणि मग मला उद्या सकाळी बार्शीला जायचं आहे. जो कार्यक्रम सहा महिने मागं पुढं मागं पुढं चाललाय तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण ते माझ्या शुभ हस्ते आहे. तिथले आमदार राजा राऊत यांनी तो कार्यक्रम घेतलेला आहे. आणि ते म्हणजे रात्री मुक्कामाला ज्या तुम्हाला सगळी वस्तुस्थिती सांगतो म्हणून मी आता निघालो होतो. परत बापूंचा फोन आला, म्हणजे येतो, बॅग बिग गाडीतच आहे नाना. नानांचे मला सारखे फोन येतात, चिंटतोय प्रचार कसा सगळं काही चालू आहे नाना. आणि तुम्ही सर्वजण इथं जमलेला आहे. किटमध्ये काय मला माहीत नाही, पण नक्की चांगल्या दर्जाचं किट महायुतीच्या माध्यमातून, बेस्ट क्वालिटीचं महायुतीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आहेत, आमचे नेते आदरणीय देवेंद्र भाऊ आहेत, फडणवीस दुर्गाडे सरांचे नेते अजितदादा आमचे नेते, त्यांचे नेते आमचे नेते, सर्वांची आपली महायुती आहे, आपली गठबंधन आहे, त्या माध्यमातून आपण हे सर्वजण करतोय आणि त्या माध्यमातून हे सर्वजण करतात. तुम्ही सगळेजण सुशिक्षित, सुजाण, अभ्यासू आहे, प्रत्येकाचा अभ्यास आहे. वपू काळ्यांचं पुस्तक वाचल्यापासून तुमच्यामध्ये किती लोक हुशार आहे ते मला सर्व माहिती आहे. तुम्हाला माहिती का वपू काळे? नाही. त्यांनी एक पुस्तक लिहिलं होतं नाना, बरोबर आहे ना? आणि खूप प्रसिद्ध झालं त्यावेळेस. मी तो काळ असेल ऐंशीच्या दशकातला. आणि सर्वात चाणक्ष तुम्ही सर्वजण आहात. तुम्हाला कळतं, दूरदृष्टी आहे माने पुढं काय होणार आहे.
आणि काय नाही होणार याचं तुम्हाला सर्व ज्ञान असतं. भविष्यात काय होणार याचं तुम्हाला सर्व ज्ञान, सगळ्यात पहिलं तुम्हाला कळतं, मग आम्हाला कळतं. आणि असे सर्वजण आपण इथं जमलेलो आहोत. ही लढाई आपल्या हक्काची लढाई आहे. हा संघर्ष आपल्या सर्वांचा आहे. महाराष्ट्राच्या अस्मितेकरता आपला सगळं संघर्ष. आणि त्याच्यातही महायुती निर्माण झाली. या महायुतीच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम संपूर्ण राज्यामध्ये होऊन राहिले. तसा पुरंदरमध्ये बापूंच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम इथं घेतला गेलेला आहे. आणि कसल्याही परिस्थितीत या राज्यामध्ये परत एकदा महायुतीचं सरकार आणायचं ना, आपल्याला आणायचं आहे. आणि त्याच्याकरता लढा संपूर्ण महाराष्ट्रात देतोय. शंका आहे का काय? नाही, तुम्ही मान हलवली, त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे, शंभर टक्के खात्री आहे. कारण का लोकांना भेटतो, लोकांच्यातला आत्मविश्वास आणि या अडीच वर्षामध्ये जी काही कामं महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेच्या माध्यमातून, देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून आणि अजितदादांच्या माध्यमातून जी काही झालेली, आता दुर्गाडे सरांनी करोडो रुपये आणलेले. आमच्याकडे हात आखडता घेतला तुम्ही, तिला नियोजन पुढच्या वेळेला हात आखडता घेऊ नका, असं सोडा, नेहमी हात असे पाहिजे आणि ते होईल. तर सांगायचा मतितार्थ हा महाराष्ट्र आपला निर्माण आहे. महाराष्ट्र खूप मोठे, महाराष्ट्राचा खूप इतिहास मोठा आहे. मी जास्त वेळ घेत नाही, मला पुढे प्रवास आहे, पण मी पाच मिनिटात सांगतो आणि जातो. काय महाराष्ट्रात केलं, मी तर जात मानत नाही, तुम्हाला किती जणांना माहिती आहे मला माहीत नाही, आणि इथं बसलेल्या सर्व पत्रकारांना माहिती आहे, माणिकला माहिती आहे, माणिकने माझ्याबरोबर काम केलेलं आहे, भाऊ पण माझ्याच विचाराचे आहेत. आणि आयुष्यात कधी जातीचं राजकारण केलं नाही. सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्र घेऊन करतो. माझे हेच माझ्या वडिलांनी मला शिकवण केली. मी कधी कोणाला जात विचारत नाही, जातीचं राजकारण करत नाही आणि हे करत नाही. हे महाराष्ट्राला घातक आहे. जाती जातीमध्ये भांडणं चालू, ते महाराष्ट्राच्या विकासाला आणि याला घातक गोष्टी चालू आहेत. तुम्हाला पानिपतमधलं एक छोटंसं उदाहरण देतो बापू, तुम्हाला मान्य असेल तर मी माझं समारोप थांबवतो. म्हणजे राजाभाऊ माझा हात आहे, त्यांना माहिती आहे, ते माझ्याबरोबर काम करतात. पानिपत युद्ध चालू होतं आणि पानिपतमध्ये कोणी असं एक अठरा पगड जाती लढत होत्या. किती? महाराष्ट्रातल्या अठरा पगड जाती लढत होत्या. सर्व जाती धर्मातली लोक त्यावेळेस लढत होते. महाराष्ट्राची लोकसंख्या चोवीस लाख. किती? ती मोठी मोठी कुटुंब पंचवीस तीस तीस माणसाची घरं किती असतात? प्रत्येक माणसात, प्रत्येक जातीतला, प्रत्येक गावातला, प्रत्येक जमातीतला एक एक माणूस घरातला, कुटुंबातला ती लढाई लढण्याकरता, महाराष्ट्राच्या अस्मितेकरता त्या पानिपतवर होता. देशातला कुठलाही, इतर राज्यातला कुठलाही माणूस लढायला तयार नव्हता. सगळे त्यांना नतमस्तक झाले होते, शरण गेले होते. पण देशाकरता लढणारा एकमेव महाराष्ट्र आणि ते सर्वजण तिथं पानिपतवर गेले. दोन महिने असे समोरासमोर थांबले होते. वरची जी काय गॅलरी आहे ते समजा की ती अहमदशाह अब्दालीची छावणी होती, आपण खालच्या बाजूला होतो आणि रोज सर्व काही चालू होतं. तीन लाख लोक इकडं, तीन लाख.
पालखी येते बघताना किती गावांमध्ये पालखी बसलेली असते. आणि अहमदशाह अब्दाली दमला होता. त्याच्याकडचे धान्य संपलं होतं, रोगराई निर्माण झाली होती, माणसं मरत होती, जनावरं मरत होती. आपल्याकडे तीच परिस्थिती होती. आपणही वैतागलो होतो. तो परत निघाला होता पंजाब प्रांताच्या माध्यमातून परत अफगाणिस्तानमध्ये. तशी त्यांनी पत्रही लिहिली होती. हे मी माझ्या मनाचं काहीच सांगत नाही. सर इथं बसलेले सरांना माहिती आहे की सगळं पत्र पत्र आपल्या सरांनी वाचले असतील. सर अभ्यासू माणूस आहे. कौन्सिल हॉल आहे तिथं, पेशवे दप्तर आहे, त्याच्यात आहे, त्यातनं मी वाचलेले. त्याच्यात एक पत्राचं उदाहरण मी तुम्हाला देतो. आणि त्यांनी लिहिलं होतं की मी जमलोय, मी परत निघालो. पण त्याच्याकडे हेर होते. आताही राजकारणात हेरांची खूप मोठी भूमिका असते. काय भाऊ, तशी त्यावेळेला हेरांची भूमिका खूप मोठी होती. आणि हेर काय करायचे, दुश्मनाच्या ह्याच्यात काय असेल ते आपल्याला सांगायचं. आणि ते तसे अहमदशाह अब्दालीचे हेर होते आणि अहमदशाह अब्दालीकडे दुर्बीण होती. तो दुर्बिणीचं सगळं बघायचं, सगळ्या आपल्या छावण्या बघायचा. आणि त्यांनी एक दिवशी हेरांना विचारलं, ते धुवा क्यों निकलता है? तो बोले, उद्या सांग. ते हे घेऊन त्यांना सांगितलं, हुजूर खाना पकता है. म्हणजे जेवण जेवण होतं त्याचं धूर येतोय, पण ये चांगली से भी दूर आ रहा है, हिवरे से भी दूर आ रहा है, बोराव के मने से भी है, सासवड से है, दिवे से दूर है, ऐसा एक जगह से इतना दूर इतना जगह खाना क्यों बनाता है? त्यांनी सांगितलं, जशी जात आहे जालिंदर तसं जेवण बनतं. रामोशी समाजाचं वेगळं जेवण, बौद्ध समाजाचं वेगळं, मराठ्यांचं वेगळं, सुतारांचं वेगळं, नाभिक समाजाचं वेगळं. अहमदशाह अब्दालीने त्यावेळेस सांगितलं आणि तो जायला निघाला होता तेरा तारखेला, चौदा तारखेला त्यांनी रात्री ठरवलं, जो माणसं एकत्र जेवू शकत नाही ती एकत्र लढाई करू शकत नाही, आणि म्हणून आपला पराभव झाला नाही. तर आपल्यावर शौर्य, सर्व अठरा पगड जातीमध्ये ताकद आणि शौर्य आहे, पण एकत्र नव्हतो. ती एकत्र ताकद दोनशे अडीचशे वर्षापूर्वी नव्हती, म्हणून आपला पराभव झाला. आज पण आपण त्याचा बोध दोनशे अडीचशे वर्ष झाला तरी बोध घेत नाही. सर्वांनी एकत्र लढलं पाहिजे, महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाकरता लढलं पाहिजे. हा बोध आपण घेतला पाहिजे. हा बोध तुम्ही एवढाच घ्या. सर्व जाती धर्मातल्या लोकांनी एकत्र महाराष्ट्राच्या विकासाकरता लढला पाहिजे. या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा आहेत. बापू, तुमच्या कार्यक्रमाला शुभेच्छा आहे, महायुतीच्या कार्यक्रमाला शुभेच्छा आहे. अधिक काही न बोलता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.